गेले काही दिवस मी आहे, विक्रांत चव्हाण आहे, अविनाश आहे, राजन विचारे साहेब आहेत, एक दुसऱ्याशी भेटतो तेव्हा लोकांमधल्या रागाविषयी चर्चा करतो. ठाण्यासाठी नवीन होतं की घोडबंदरची स्वतः लोकं रस्त्यावर उतरली अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध. पाणी समस्या, ट्रॅफिक समस्या याच्याविरुद्ध घोडबंदरच्या लोकांनी हातात कायदा घेण्याचा प्रयत्न केला. आणि हे जर आपण ओळखू शकलो नाही, ही नाडी जर आपण पकडू शकलो नाही, तर मग आपण राजकारण करतो कशाला? म्हणजे आम्ही एकीकडे म्हणतो कळव्या मुंबऱ्यात पाणी नाही, पाणी नाही, पाणी नाही. सर्वात कमी पाणी तर तुम्हाला घोडबंदरला आहे. घोडबंदरला गेल्या कित्येक वर्षात पाणीच मिळालेलं नाही. आणि महापालिकेने हायकोर्टात खोटं लिहून दिलंय की आमच्याकडे पाण्याचा साठा आहे म्हणून. पाण्याचा साठा नाही आहे तुमच्याकडे, तुम्ही पाणी नाही देऊ शकत या शहराला. आणि पुढचे 20 वर्ष तुम्ही पाणी नाही देऊ शकणार या शहराला. पुढची 20 वर्ष 40-40 50-50 मजल्याचे टावर काय बांधतायत. नवीन डीपी प्लॅनमध्ये आर झोन म्हणजे ग्रीन झोन तर गायबच झालाय, तो डायरेक्ट आर झोन झालाय. नवीन डीपी प्लॅन हा फ्रॉड आहे, फ्रॉड. आणि डीपी प्लॅन कोणी बनवत नाही, डीपी प्लॅन हा शासन बनवतं, त्यामुळे शासन फ्रॉड आहे. आपला एक वरिष्ठ अधिकारी 25 लाख रुपयाची लाच घेताना पकडला जातो, त्याच्या प्रमोशनचं काय? तो कुठनं आला, कसा आला, प्रमोशन कसं घेतलं, त्याचे एवढे दिवस चौकशी चालू होती, दोनदा चौकशी झाली, त्या चौकशीचं काय झालं? आपल्या महानगरपालिकेमध्ये शासनातनं आलेले अधिकारी शासनात परत का जात नाहीत? त्यांना इथलं कुठलं श्रीखंडपुरी आवडायला लागतं की त्यांना वाटतं नाही नाही आपण ठाणे महानगरपालिकेतच राहूया. जो अधिकारी शासनातनं येतो प्रतिनियुक्तीवर तो परत जातच नाही, इथेच राहतो. पाण्याचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे. एवढा मोनोरेल मेट्रो रेल करून टाकला. अहो जगामध्ये सगळीकडे सर्व्हिस रोडला अनन्यसाधारण महत्व आहे. तुम्ही सर्व्हिस रोडच गायब करून टाकले घोडबंदर रोडवरनं. सर्व्हिस रोड गायब काय? म्हणजे ज्या लहानपणी किंवा ज्या आत्तापर्यंत आम्हाला ज्या रस्त्यांवरनं जायला 5 मिनिटं लागायचे, 7 मिनिटं लागायचे कुठनं कुठे जायला, आज त्यालाच 60 मिनिटं 70 मिनिटं लागतात. म्हणजे ज्या महानगरपालिकेने गटर वॉटर मीटर द्यायला पाहिजे त्यांना गटरांची व्यवस्था आहे. पाणी कसं तुंबलं या ठाण्यामध्ये तुम्ही बघताय, वॉटर बोलायलाच नको, आणि मीटरमध्ये आम्ही पैसे खाल्लेत.
ठाण्यातला कचरा जातो कुठे हा एक प्रश्न या महानगरपालिकेने आम्हाला सांगावा. 40-50 वर्ष होत आली, तुम्हाला स्वतःचं डम्पिंग ग्राउंड नाही. डम्पिंग ग्राउंड गरिबांचे जे एरिया आहे, दिवा गरिबांचा एरिया, नेऊन टाका तिथे कचरा. नौपाड्यात टाका ना कचरा. नौपाडा उच्च भ्रू समाजाचा भाग आहे ना, मग आणतो आम्ही दिव्यावरनं कचरा आणि टाकतो नौपाड्यामध्ये. नौपाड्यातल्या लोकांनाही समजू द्या की कचऱ्याचा त्रास काय असतो. सत्ताधारी पक्षाच्या लोकांना, सत्ताधारी पक्ष बीजेपी सत्ताधारी पक्ष आहे, मुख्यमंत्री त्यांचा आहे, त्यांना मोर्चा काढावा लागतो पाण्यासाठी. अरे आम्ही काढला तर समजू शकतो विरोधी पक्षात आहोत. सत्ताधारी पक्ष बीजेपी मोर्चा काढतंय, त्यांचे आमदार ते बिचारे प्रामाणिक आमदार आहेत संजय केळकर, किती वेळा ओरडतात भ्रष्टाचाराबद्दल, फक्त ओरडतात बिचारे, त्यांचं ऐकतच कोण नाही.